अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी महाराजांचे अनुभव नक्कीच येत असतील. महाराजांची प्रचिती, महाराजांचे पदोपदी आपल्यासोबत असले असल्याचा भास किंवा भिवू नकोस मी तुझ्या पा पाठीशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी महाराजांचा आपल्याला अनुभव येतच असतात. अनुभव आल्यावरती आपल्या अजून दृढ विश्वास स्वामी महाराजांवरती होत असतो. असाच एक सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला हा अनुभव आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच कमेंट करू शकतात. महाराजांच्या कृपेने किंवा महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत असतात हे तर नक्कीच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपेने सर्व संकटांचा नाश झाला. तर असाच एक सुंदर अनुभव गुरुमाऊलींचा आहे. महाराजांच्या सोबत ज्याही सेवा महाराजांच्या गुरुमाऊली देत असतात त्यांचा खरंच खूप अनुभव येत असतो. म्हणून नक्कीच तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आवर्जून दिंडोरीला जाऊन तुमचे प्रश्न असतील तर प्रश्न गुरुमाऊलींना सांगून नक्कीच तुमचे प्रश्न सोडवू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा व आशीर्वादाने आपले अनेक कामे होत असतात. मला एकदा परमपूज्य गुरुमाऊलींनी श्रावण घे घेवड्याच्या मुळ्या दिल्या होत्या आणि त्या मुळ्या सेवेकरांना देण्यास सांगितल्या होत्या. त्या मुळ्या प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस बांधायच्या होत्या. त्याचप्रमाणे मी स्वतःसाठी ठेवून केंद्रातील सर्व सेवेकरांना त्या मुळ्या देऊन टाकल्या होत्या. आमच्या केंद्रातील सेवेकरांनी त्यांचा एक छोटा तुकडा दाराला लावून बाकीच्या मुळ्या घरातील तिजोरीत ठेवून दिल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या घरात त्या दिवसापासून पैसा, धनधान्य यांची बरकत वाढू लागली. कशाचीही कमतरता जाणवत नव्हती. तर एक अजून एका गावातील अनुभव म्हणजे तर हा एका सेवेकऱ्याचा अनुभव आहे आणि अजून बाकीच्या ज्या गावातील काही लोक आहेत त्या सेवेकरांनाही काही अनुभव आलेले आहेत, तेही तुमच्यासोबत शेअर करत आहे. ज्या घेवड्या श्रावण घे घेवडा असतो ना, त्या मुळ्यांपासून आलेला त्या गावातील अनुभव आहे. काही सेवेकरांचा गावातील काही सेवेकरांचा अनुभव मात्र याहून वेगळा आहे. त्यांना रात्री अशी वाईट स्वप्ने पडत होती की ते घरातून बाहेर पळून जात आहेत. घरात शांतता, समाधानही नव्हते व रात्रीची झोपही नव्हती. परंतु दारावरती मुळी बांधल्यापासून वाईट स्वप्ने पडणे तर बंदच झाले. उलट त्यांना आता चांगली स्वप्ने पडत आहेत.
घरातील वातावरण शांत व प्रसन्न झाले आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्पर्शाने पवित्र झालेली मुळी घरात असल्यास संकटे पळून जाणार नाहीत तर आणखी काय होणार? परमपूज्य गुरुमाऊलीने आपले प्रत्येक प्रश्न माहिती असतात, त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या निरनिराळ्या लीलांनीही सोडवत असतात. म्हणून एकच मुळी वेगवेगळ्या प्रश्नांच्या उत्तरासाठी वेगवेगळे कार्य करतात. हीच परमपूज्य गुरुमाऊलींची किमया आहे. तर हा अनुभव सांगली सेवेकर आहे, म्हणजे सांगली इथून आलेला अनुभव आहे. म्हणजे तुमच्या घराला वाईट नजर असेल, वाईट स्वप्न पडत असतील, तुमच्या घरामध्ये बरकत नसेल किंवा पैसा टिकत नसेल किंवा काही अजून प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करा. अशा बऱ्याच प्रॉब्लेमवरती, बऱ्याच संकटांवरती आपल्याला बऱ्याच सेवा आहेत आणि बरेच अनुभव पण आहेत. महाराजांची सेवा किंवा महाराजांचे अनुभव कधीही वाया जात नाही. महाराजांची सेवा केल्याने अजून आपले संकट नाहीसे होतात आणि आपलं आयुष्य हे खूप सुरळीत होत असतं. म्हणून महाराजांची सेवा करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही सांगा. तुमचे प्रश्न सुटत नसतील तर तुम्ही आवर्जून दिंडोरीला जाऊन आणि महाराज एकदा गुरुमाऊलींची नक्कीच भेट घ्या. असेच अनुभव किंवा अशाच लीलाने महाराजांची सेवा करा. महाराजांची सेवा कधीही वाया जात नाही आणि कधीही कमी होत नाही. आपण जितकी जास्त सेवा केली तितके महाराज आपल्याला अनुभव देत असतात आणि आपली प्रगती करत असतात. सकारात्मक ऊर्जा येत असते. म्हणून नक्कीच महाराजांची सेवा करा. महाराजांचे अनुभव खूप सुंदर येत असतात. महाराजांची सेवा करत चला. असाच अनुभव पुढच्या वेळेस नक्कीच घेऊन येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.